मिरज उरसाचे मनोरंजन माफक दर आकारा, मिरज सुधार समितीचे धरणे आंदोलन, कार्यकर्ते उपायुक्त केबिनमध्ये घुसले. मिरजेतील हजरत मिरासाहेब उरुसासाठी मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्वाने पाळण्यासाठी देण्याचा निर्णय झाला. मात्र गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदाराने मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून यंदाच्या उरुसामध्ये संबंधित ठेकेदाराला माफक चाळीस रुपये दर आकारणे, भाविकांच्या सुरक्षेच्या उपाययोजना करा आदी मागण्यांसाठी धरणे आंदोलनाला बसलेले संतप्त कार्यकर्ते महापालिका उपायुक्त केबिनमध्ये घुसल्याने महापालिका प्रशासनाची तारंबळ उडाली. हजरत मिरासाहेब उरूस पाच फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. उरुसासाठी महापालिकेने मिरज हायस्कूलच्या मैदानावर पाळणे बसवण्यासाठी भाड्याने दिले आहे. गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदाराने मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून यंदाच्या उरुसामध्ये संबंधित ठेकेदाराला भाविकांकडून माफक चाळीस रुपये दर घेण्याबाबत महापालिकेने सूचना कराव्यात. पाळण्यात बसणाऱ्या भाविकांसाठी विमा पॉलिसीसह अन्य सुरक्षेची उपाययोजना कराव्यात. मिरज सुधार समितीने शुक्रवारपासून मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. सायंकाळपर्यंत महापालिका प्रशासनाकडून आंदोलनाची दखल घेतली नसल्याने संतप्त झालेले कार्यकर्ते उपायुक्त स्मृती पाटील यांच्या केबिनमध्ये घुसले. महापालिका कार्यकर्ते आणि उपायुक्त यांची वादावादी झाली. मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय झाल्याशिवाय मागे हटणार नाही असा पवित्रा मिरज सुधार समितीने घेतला आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणकर, शंकर परदेशी, नरेश सातपुते, अभिजित दाणेकर, जहीर मुजावर, शकील पिरजादे, अफजल बुजरुक, तानाजी रुईकर, रवींद्र बनसोडे, राजेंद्र झेंडे, वसीम सय्यद, सौ गीतांजली पाटील, सौ सुनीता कोकाटे, सौ जैनब पिरजादे, शाकेरा जमादार, सरोजनी माळी, मनीषा पाटील, बीबी पठाण आदी उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. ठेकेदाराने दिशाभूल करणारे दर दिल्याने आंदोलनकर्त्यांनी प्रस्ताव फेटाळला. रात्री उशिरापर्यंत आंदोलनकर्ते आणि प्रशासनामध्ये चर्चा सुरू होती.
अं, मिरज सुधार समिती वरील विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की संदर्भित पत्राच्या अनुषंगाने या कार्यालयाने आपणास दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये आंदोलन करू नये म्हणून विनंती करण्यात आली आहे. संदर्भित पत्र संदर्भीय पत्र क्रमांक दोनचे मागण्यांचे पत्र आज देण्यात आले आहे. या कार्यालयाने एक दोन दोन हजार चोवीस रोजी संबंधित ठेकेदारास कळविण्यात आले आहे.
आले आहे. तसेच आपणास हे कळवू इच्छितो की पाळण्याचे दर हे ठरवणे कार्यक्ष कार्यकक्षेमध्ये बाब येत नाही अथवा त्यावर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार या कार्यालयास अथवा नियंत्रण ठेवण्यासाठी यंत्रणा नाही. संबंधित ठेकेदार यांनी त्यांच्याकडील दोन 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 हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये पत्रामध्ये वीस रुपये ते शंभर रुपये विविध प्रकारचे पाळणे लावण्यात येणार आहेत असे कळवले आहे. दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी ई जाहीर लिलावामध्ये शर्ती अटीचा उल्लेख केला आहे. तसेच मुख्याध्यापक मिरज हायस्कूल मिरज यांनी ठेकेदारास एक दोन दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या पत्रामध्ये शर्ती व अटीचा उल्लेख उल्लेख आहे.
उल्लेख आहे.
दिनांक दोन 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 हजार एकवीस रोजी ठेकेदाराने दिलेल्या पत्रामध्ये सदर अटीचा शर्तीचा भंग झाल्यास ठेका रद्द करावा असा उल्लेख केला आहे. पाच दोन दोन हजार चोवीस पर्यंत पाळणे लागणार, त्यामुळे सदर पाळण्याच्या अनुषंगाने इन्शुरन्स फॅसिलिटी इत्यादी पूर्त करण्यात येईल असे कळविले आहे. आज तारखेत मिरज हायस्कूल मिरजची ग्राउंडवर कोणताही पाळणा लावले लागलेला नाही, त्यामुळे इन्शुरन्स अथवा फिजिबिलिटी रिपोर्ट घेता येत नाही. त्यामुळे आपणास विनंती आहे की असं त्यांनी पत्र दिला दिवशी श दोन श वीस ते शंभर रुपये म्हणजे कसं काय दर असणार आहे?
शेवटचं वाक्य वाचायचं जरा, शेवटचं वाक्य पण वाचा नाही.
हां, मैदान देण्यात आले आहे. क्षती त्याचा भंग केला
त्यामुळे आपणास विनंती की या अटीशर्तीच्या आधारे ठेकेदार मैदान मागणी त्याचा भंग केल्यास ठेका रद्द करण्यात येईल.
तो झाला विषय वाला मुद्दा तो झाला की आंदोलन मागे घेणं हा त्यांचा विषय आहे.
त्यामुळे आपले आंदोलन
नाही, शर्ती अटी काय आहे ते तर कळायला पाहिजे ना आम्हाला.
काय दिले
काय कुठे शर्ती आहेत?
आम्ही दिलेलं पत्र
हा, ही ओसी आहे. शर्ती अटी कुठे आहे त्या संदर्भात?
आम्ही शाळेत दिलेले आहो का? एक तर तुम्हाला त्या ह्याच्यात सत्तावीस शर्ती दिल्या कशात ई टेंडरच्या ह्याच्यात, आणि ते सोडून आणि आपण त्यांना पत्र दिले की शर्ती अटी कुठं आणि त्यांना दिलं ते इन्शुरन्स किंवा तुमचे ते ते जे हे जे काय हे आहे ना,
हा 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 नाही, पत्र देणार बरोबर आहे. इन्शुरन्स कधी काढून घेणार मग? त्या इन्शुरन्स केलं तुम्ही ऑर्डर देणार कसं मग त्यांना तुम्ही ॲग्रीमेंट?
पाळणा करायच्या अगोदर इन्शुरन्स करणार ना, पाळणा उभा करून इन्शुरन्स घेणार.
बरो बरोबर आहे सर, बरोबर आहे. तर तुम्ही तुम्हाला ॲग्रीमेंट तुम्ही अजून केलंय करायचं त्यांच्याशी ॲग्रीमेंट केला?
तो केला केलं की केलं की ते मान्य.
ॲग्रीमेंट करत असताना तुम्ही त्याचे इन्शुरन्स का?